श्री शिवाय नमस्तुभ्य मैत्रिणींनो, मी आहे Anjali kumbhar. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज बनवणार आहे मस्त असे मटारचे रोल. तर त्यासाठी मी इथं घेतलेला आहे एक वाटी मैदा, त्याच्यामध्ये घालू चिमूटभर मीठ, थोडासा ओवा घालते क्रश करून हातावर, आणि आपले रोल मस्त खुसखुशीत होण्यासाठी इथं मी गरम करून एक पळी तेल घातलेलं आहे. तेल गरम आहे, आता हे चमच्याने सगळं मिक्स करून घेऊ. तेल पूर्ण पिठाला चोळून घेऊ. या पद्धतीने अशी मूठ झाली पाहिजे पिठाची, एवढं तेल घालायचं. आता आपण याच्यात थोडं थोडे पाणी टाकून आपण कचोरी समोशाला जसं पीठ मळतो त्याप्रमाणे घट्टसर मळून घ्यायचं. तर बघू शकता या पद्धतीने मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता त्याला थोडंसं तेल लावून 10-15 मिनटं झाकून ठेवू. पीठ छान मुरतंय तोपर्यंत आपण स्टफिंग बनवून घेऊ. त्यासाठी साहित्य सांगते. इथे घेतलेले आहे एक छोटा चम्मच धने, छोटी चम्मच हळद, थोडीशी कोथिंबीर, एक चम्मच बडीशोप, एक बटाटा घेतलेला आहे उकडून, 5-6 कढीपत्त्याची पाने, एक छोटी चम्मच जिरेपूड, एक छोटा चम्मच धनेपूड, गरम मसाला छोटा एक चम्मच, थोडंसं लिंबू सत्व घेतलेलं आहे, गरजे इतक्या तिखट मिरच्या, 4-5 लसणाच्या पाकळ्या. आता आपण धने आणि बडीशोप भाजून घेऊ. ते मी तवा ठेवलेला आहे, गरम झाला आहे तवा. आता आपण बडीशोप आणि धने भाजून घेऊ. धने आणि बडीशोप मस्त ब्राऊन कलर येऊपर्यंत भाजून घ्यायची. तर इथे धने आणि बडीशोप मस्त भाजल्या गेलेले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता याच तयार आपण हे मटार भाजून घेऊ. इथे आपले मटार पण छान भाजले गेलेले आहेत. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर इथे आपण आता गरजे इतक्या मिरच्या भाजून घेऊ.
तर आता याच्यामध्ये थोडे लसणाच्या पाकळ्या पण भाजून घेऊ. तर मिरच्या आणि लसण छान भाजल्या गेलेल्या आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर इथे मिरच्या आणि लसण छान भाजल्या गेलेल्या आहे. आता आपण या मटारमध्ये काढून घेऊ. तर आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे धने आणि बडीशेप जाडसर वाटून घेऊ. तर बघू शकता मी या पद्धतीने जाडसर वाटून घेतले आहे बडीशेप आणि धने. तर आता आपण या भांड्यामध्ये मटार, मिरच्या आणि लसण मिक्सरला फिरून घेऊ. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालू आणि याचं जाडसर वाटण काढून घेऊ. तर या पद्धतीने मी जाडसर वाटण हे काढून घेतलेलं आहे. तर आता आपण स्टफिंग बनवून घेऊ. तर इथे तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये मोहरी घालू. मोहरी छान तडतडली. आता आपण याच्यामध्ये जिरे घालू, कढीपत्त्याचे पाने. आता तयार केलेलं आहे वाटण घालू वाटाण्यात, त्याला तेलामध्ये परतून घेऊ. तर इथे मी हे वाटण 2 मिनटं छान परतून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये उकडलेला हा बटाटा कुचकरून घालू. बटाटा पण वाटाण्याच्या वाटणामध्ये छान मिक्स करून घेऊ. बटाटा छान मिक्स झाला आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले घालू. छोटा चम्मच हळद, छोटा चम्मच धनेपूड, एक छोटा चम्मच जिरेपूड, छोटा चम्मच गरम मसाला मिक्स करून घेऊ छान. आता याच्यामध्ये हे धने आणि बडीशेपचं जे वाटण करून ठेवलं होतं ते घालून घेऊ. छान मिक्स करून घेऊ. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालू. तर इथे आपलं मटार रोलचं स्टफिंग मस्त तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये लिंबू सत्व घालू. तुमच्याकडे लिंबू सत्व नसलं तर तुम्ही लिंबाचा रस पण थोडासा घालू शकता. तर इथे आपलं स्टफिंग मस्त तयार झालेलं आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊ. स्टफिंग मस्त थंड झालेले आहे. आता आपण याचे रोल बनवून घेऊ. तर मी एवढं स्टफिंग घेतलेलं आहे आणि या पद्धतीने याचा रोल बनवून घेते. तर या पद्धतीने मी आता सगळे रोल बनवून घेते. सर्व रोल एकसारखेच बनवून घ्यायचे. पण बटाटा घातलाय त्याच्यामुळे छान बाइंडिंग आलेलं आहे. बटाटा हा बाइंडिंगसाठीच घालावा लागतो. बटाटा नाही घातला तर रोल बनवता येणार नाहीत व्यवस्थित. तर इथे माझे सर्व रोल बनवून झालेले आहे आणि पीठ पण मस्त मुरलेलं आहे. 10-15 मिनटं होऊन गेलेत. आता आपण याची पोळी लाटून घेऊ आणि रोल बनवू. इथे मी 2 चम्मच कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवून घेऊ. याच्यात थोडं थोडं पाणी घालून पातळ घोळ बनवून घेऊ.
तर बघू शकता या पद्धतीने हा गोल बनवून घ्यायचा. आता आपण रोल बनवायला घेऊ. आम्ही इथे रोल बनवण्यासाठी एवढं पीठ घेतलेलं आहे. आता आपण हे चपातीसारखं लाटून घेऊ. आपण चपाती लाटतो त्याप्रमाणे पातळ लाट. तर बघू शकता या पद्धतीने मी पातळसर चपाती लाटून घेत आहे. तर बघू शकता मी या पद्धतीने ही चपाती लाटून घेतलेली आहे पातळसर. आता आपण अगोदर याचा स्क्वेअर्स करून घेऊ, एक्स्ट्राचा पोर्शन असा कापून काढू. आता आपण ज्या आकाराचे रोल बनवलेले आहे त्या आकाराच्या याच्या पट्ट्या कापून घेऊ. आता मी रोल कसा पॅक करायचा ते दाखवते. या दोन पट्ट्या साईडला काढून ठेवू. आता या पद्धतीने पॅक करत घ्यायचं, याला दाबत दाबत पॅक करायचा मस्त. आणि हा उरलेला पोर्शन आहे त्यालाही स्लरी लावून घ्यायची, म्हणजे मग ते छान चिकटतंय. तर बघू शकता मस्त पॅक झालेला आहे. आता या पद्धतीने मी सर्व रोल बनवून घेते. आता मी परत एक रोल बनवून दाखवते. या पद्धतीने ठेवायचा आणि असं बोटानं दाबत दाबत, सोपं आहे, या पद्धतीने बनवून घ्यायचं आणि शेवटी थोडीशी स्लरी लावून छान चिटकून घ्यायचं. तरी ते सर्व रोल करून तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकतात मस्त स्टफिंग भरल्या गेलेलं आहे. तर आता आपण हे तळून घेणार आहोत. तर हे फुटून बाहेर येऊ नये म्हणून याला असं दोन्ही साईडनं या स्लरीमध्ये डिप करून घ्यायचं आणि तळून घ्यायचं. तर इथं तेल पण छान गरम झालेलं आहे. आपण हे रोल असे डिप करून तळून घेणार आहोत. असं हलक्या हातानं आलटी पलटी करत दोन्ही बाजूनं छान तळून घ्यायचं. मस्त ब्राऊन रंग येऊपर्यंत याला तळून घ्यायचं. तर आपले मस्त ब्राऊन कलरवर हे रोल तळून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊ. लो टू मीडियम आचवर तळून घ्यायचे, म्हणजे मग मस्त क्रिस्पी तळल्या जातात.
तर या पद्धतीने मी आता राहिलेले रोल तळून घेते. तर इथं तयार झालेले आहेत मस्त आपले मटार रोल तळून. तुम्ही बघू शकता किती मस्त झालेले आहेत. आता आपण चेक करू कुरकुरीत झालेत का. तर बघू शकता किती मस्त स्टफिंग भरल्या गेलेले आहे हे तुम्ही. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.